नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कोकणातील भात शेतीच म्हणजे लावणी कशा प्रकारे केली जाते याची व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही नक्की पहा, तुम्हालाही खूप मजा येईल. कोकणातील बहुतांश शेतकरी हा शेती करत नाही आहे. त्याचं कारण देखील असं आहे की कोकणातील शेतकरी हा मोलमजूर म्हणजे गडी माणसं करून शेती करत आहे आणि या गडी माणसांची मजुरी पाहता शेतकऱ्याला शेती करणे खूप कठीण जात आहे.
काही जास्ती थांबला गो पाटचा बापू करायला लागला. इकडे जा, पाठी पाठी हो. तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत जा.
पाहिलेलं आहे, आवण काढण्याचं काम चालू होतं. आवण काढणे म्हणजेच शेतात भात पेरलं जातं आणि ते भात नंतर उगवल्यानंतर ते मोठे होतं आणि त्या त्यानंतर ते काढून त्याचे मूठ बांधून ते दुसऱ्या शेतात लावलं जातं. त्याला आव्हान बोलतात, आव्हान काढणे बोलतात. आता ही तुम्हाला दाखवली ते आव्हान काढण्याची होती. त्यानंतर मी तुम्हाला भात लावायचं कसं ते दाखवणार आहे.
तर आपल्यासोबत आहेत एक शेतकरी आहेत, अनिल मयेकर आहेत. अ, यांची स्वतःची शेती आहे आणि ते अजूनपर्यंत शेती करत आहेत. तर त्यांचे देखील आपण अ, म- त्यांचे मत आपण ऐकणार आहोत त्यांचे.
नमस्कार, मी अनिल मयेकर. मी माझ्या वयाच्या दहा वर्षापासून शेतामध्ये काम करतो आहे आणि दहा वर्षापासून मी नांगर धरलेला आहे. पण आताची जी परिस्थिती बघितला शेतीच्या बाबतीत तर फार कठीण झालेली आहे. एक तर शेती करायला कोण मागत नाही, गुरंढोरं पाळायला भारी पडत आहेत, नांगर धरायला कोण तयार होत नाही, कामाला माणसं मिळत नाहीत आणि पावसात हे सगळं नुकसान होतं आहे, काय होतं आहे. आतासुद्धा मी भात पेरणी केली, पण ती भात पेरणी चिखलात केल्यामुळे तो बियाणा आलाच नाही, भात रुजलंच नाही. परत दुसऱ्या वेळेला मी दोबार पेरणी केली, ते भात फुगवून मोग काढून ते भात पेरलं, त्यातला निम्मा भात आला वरती आणि त्याप्रमाणे आता आम्ही त्या ह्याच्या ॲडजस्ट करून ते लावणी लावतोय.
ओके, मग तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही शेती करताय.
हां, आणि मी महत्त्वाचा विषय म्हणजे आवडीने मी करतोय, त्याच्यात काय चार पैसे फायदा किंवा असा विषयच काही नाही. जर भात झाला पाच हजार तर खर्च होतोय पंधरा हजार, हा महत्त्वाचा विषय आहे.
तुम्ही मित्रांनो पाहू शकता, म्हणजे शेतकऱ्याला खर्च जास्त होत आहे तरीसुद्धा एक शेती हा आपला आपला आवडता विषय आहे आणि आपल्या ख हा.
खर्च जास्त होतोय पण आवडीने करतोय म्हणून करायचे.
तर मित्र
आणि खत महाग झाले भरपूर, ते पण लोकांना परवडत नाही, माणसं मिळत नाही, माणसांचे मजूरदर वाढले, त्यांना ते शेती करण्यापेक्षा ते मजुरी करायला त्यांना परवडते ती. आता माझ्या जी शेतामध्ये माणसं आलेली आहेत त्यांची स्वतःची शेती आहे, पण ते शेती करत नाहीत, ते अशी मोलमजूर करून त्यांना चार पैसे फायदा होतो. असा महत्त्वाचा शेतीच्या बाबतीत विषय झालेला आहे आता.
ओके ओके, धन्यवाद.
आणला मग
खत मारण्याचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. शेतीसाठी खतसुद्धा थोड्या प्रमाणात शेतीला खत लागतो आणि हे खत मारण्याचं काम चालू आहे.
काही वाटलं पाऊस बसेल.
पूर्वी नांगराच्या साहाय्याने शेती केली जायची. त्यावेळी शेतकऱ्यांकडे शेती व्यतिरिक्तच दुसरे काम देखील बैलांसाठी असायचे. आता बैलांच्या किमती देखील वाढलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना आता शेती व्यतिरिक्त बैलांसाठी दुसरे कोणतेही काम राहिलेलं नाही आहे. त्यामुळे वर्षभर बैल बाळगणे शेतकऱ्यांसाठी कठीण होत आहे. बैलांचं खाद्यपदार्थ देखील वाढलेलं आहे. त्यामुळे आता बहुतांश शेतकरी हा ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती करत आहे.
ती पण आता परवडत नाही ती.
हो, आपली हा घरची असली तर आपल्याला परवडत नाही शेती. ट्रॅक्टर किती महाग आता सगळं ट्रॅक्टर महाग, सगळंच महाग. तेव्हा तर काय नाही. हा झाडं चांगली मस्त असं रुजलेत, छान सुंदर पैकी.
पूर्वी चार पाच शेतकरी एकत्र येऊन शेती करायची, त्याला डाला बोलायचे आणि चार पाच शेतकऱ्यांची सर्व माणसं एकत्र येऊन शेती करायची. त्यामुळे शेतकऱ्यांना गडी माणसांसाठी वेगळे पैसे देण्याची गरज पडत नव्हती. त्यामुळे त्यावेळी शेती शेतीसाठी कोणत्याही प्रकारचे असे पैसे द्या द्यायची वेळ शेतकऱ्यांना येत नव्हती. शेत शेतकरी स्वतःच एकत्र येऊन शेती करायचे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यावेळी शेती करणे परवडत होते. आता परिस्थिती थोडी वेगळी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता शेती करणे खूप कठीण जात आहे.
त्याचा म्हणजे असा बाण आहे काय?
अरे हा पर्याय आहे ना, पर्याय आहे ना, तर त्यांची वाणीच आहे प्रत्येकाची.
अरे हो, मी हा तशी नाही बाई बोलत. आता तो तो वरचा कुठला वरचा? तो तो काला दिसतोय बारका, तो का हा? अरे तो तो तुमचा
तो उंच आहे तो.
आपल्याला काही माहित नाही.
काढतात हे म्हातारे माणसांचं.
पाणी बिनी.
पाणी.
मित्रांनो, पाहू शकता शेताच्या बांधावर जेवणाची मजा ही वेगळीच असते.
हो मग.
सर्वजण एकत्र जेवत आहेत. अ, दिवसभर काम करून अ, एकत्र जेवणाची मजा वेगळीच आहे.
आता मुंबईला जाय.
तर मित्रांनो, कोकणातील भात शेती लावणीची व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. खूप छान असा अनुभव होता, अ, खूप मजा आलेली आहे. अ, शेताच्या बांधावर न्याहारी करणे, एकत्रित जेवण करणे, खूप मजा आली. तर मित्रांनो, ही व्हिडिओ नक्की पहा, कारण कोकणातील शेतकरी आता शेतीकडे दुर्लक्ष करत चाललेला आहे. तर असे होता कामा नये. आपला शेती हा आपला व्यवसाय आहे आणि सर्वांनी शेती करायला पाहिजे. तर.